नमस्कार, मी नंदेश खेडेकर. माझे कोकणच्या प्राईम टाईम बुलेटिनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. पाहणार आहोत आजच्या ठळक घडामोडी. भरणे येथील पुलावरती पुन्हा एकदा अपघात. कंटेनरची पुलाच्या कठड्याला धडक. सतत होणाऱ्या अपघातांमुळे पुलाला धोका. रत्नागिरी जिल्ह्यातील राम मंदिरांना विद्युत रोषणाई, ग्रामदेवतांची मंदिरे सजवली जाणार, मंत्री नामदार उदय सामंत यांनी दिली माहिती. पालघर लोकसभेवरती भाजपकडून दावा, भाजपचाच खासदार निवडून येणार, केंद्रीय मंत्री narayan rane यांचं मोठं वक्तव्य. आणि रत्नागिरी येथील सागर महोत्सवाची खारफुटी अभ्यास सहलीने झाली सांगता, सुमारे 100हून अधिक विद्यार्थ्यांनी घेतला होता सहभाग. पाहूया सविस्तर वृत्त. मुंबई गोवा महामार्गावरील भरणे येथील जगबुडी नदीवरील पूल चुकीच्या पद्धतीने बांधला गेल्याने अनेक वाहनांचा अपघात त्या ठिकाणी होत आहे. आज रविवारी सकाळी देखील मुंबईहून गोव्याच्या दिशेने येणारा कंटेनर महामार्गावरील या पुलाच्या मधोमध आल्यानंतर चालकाचं वाहनावरील नियंत्रण सुटून हा कंटेनर जगबुडी नदीवरील पुलाच्या संरक्षक कठड्याला धडकून अपघात झालाय. या अपघातात सुदैवाने कोणीही जखमी झालं नसून वाहनाचं मात्र मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. महामार्गावरील जगबुडी नदीवरील हा पूल चुकीच्या पद्धतीने बांधला गेला असल्याने तसंच विरुद्ध दिशेने वाहने महामार्गावरून येत असल्याने या पुलावर आत्तापर्यंत 3 मोठे आजपर्यंत अपघात झालेले आहेत. खेड खोपी मार्गावरती कुळवंडी वडाची वाडी या ठिकाणी रस्त्यावरच महाकाय पिंपळाचे झाड कोसळल्याने या मार्गावरील वाहतूक दुपारी 3 वाजल्यापासून ठप्प झालेली आहे. मार्गावरती कोसळलेलं झाड हटवण्यासाठी प्रयत्न सुरू असून महामार्ग बांधकाम विभागाला ग्रामस्थांकडून कळवण्यात देखील आलेलं आहे. तसेच खेड खोपी मार्गावरती कुळवंडी वडाची वाडी या ठिकाणी रस्त्यालगतच असणाऱ्या महाकाय वृक्षाला आग लागली होती. सकाळपासूनच हे झाड खोडापासून धुमसत होते. अग्निशामक दलाच्या जवानांनी या झाडाला लागलेली आग विझवलेली होती, मात्र तरी आज सकाळपासून हे झाड आगीने धुमसत होते. अखेर रविवार दिनांक 14 जानेवारी रोजी दुपारी 3 वाजण्याच्या सुमारास हे झाड खेड खोपी मार्गावरती उन्मळून पडले. यामुळे दुपारी 3 वाजल्यापासून या मार्गावरील वाहतूक ठप्प झालेली आहे. तर रस्त्यावरती कोसळलेल्या पिंपळाच्या झाडाला हटवण्याचे जोरदार प्रयत्न देखील सुरू आहेत. मुंबईतील घाटकोपर पोलीस ठाण्याच्या हद्दीतील नारायणनगर होमगार्डजवळ एक घटना घडली, जिथे एक महिला 6 महिन्याचं बाळ हातात धरून दिसली. भरधाव वेगाने येणाऱ्या दुचाकी स्वाराने ठोकर दिली आणि दुचाकीवरून त्यांनी पळ काढला. ही संपूर्ण घटना आता CCTVमध्ये कैद झालेली आहे. रत्नागिरी शहरातील व शेजारील ग्रामपंचायत आणि तालुक्यातील पाणी प्रश्न सध्या गंभीर होत चाललाय. पाण्याचे दुर्भिक्षपण सध्या वाढत चालले आहे. ऑक्टोबर महिन्यापासूनच पाण्याचे टँकर मागवायला सुरुवात झालेली आहे. अशा गंभीर प्रश्नांना प्रशासन अधिकारी सामोरं जात नाहीयेत. काँग्रेस पक्षाने पाणी प्रश्नावरती हंडा कळशी तसंच ठिय्या आंदोलन देखील केले आहेत, परंतु नगर परिषद तालुका प्रशासन जागेच होत नाही. त्या कारणाने काँग्रेसच्या कोकण प्रांतिक विधी अध्यक्ष, माजी महिला जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट अश्विनी आगाशे व प्रदेश सचिव सुस्मिता सुर्वे आणि कपिल नागवेकर यांच्या पुढाकाराने पाणी चळवळ सुरू केलेली आहे. शहरातील पाणी स्रोत असलेली तळी परंतु दुर्लक्षित असलेली पाणझरे, निरंतर वाहणाऱ्या अशा तळी, विहिरी यांचा साफसफाई करून सामान्य जनते उपयोगी पाणी पिण्यासाठी लोकसहभागातून लोकांच्या उपयोगासाठी सुरुवात करण्यात आलेली आहे.
शेततळी पाणी चळवळ चालू केलेली आहे. ह्या पाणी चळवळीला पूर्णपणे ही सगळ्यांची नागरिकांची म्हणून केलेली आहे. याचं पाणी काँग्रेसचे नेते आहेत म्हणून त्यांनीच घ्यायचं असं नाही, तर सगळ्यांसाठी आहे. सगळ्यांनी याच्यामध्ये मदत केली पाहिजे. त्याचबरोबर शेतकरी कष्टकरी संघटनेचा या गोष्टीला पाठिंबा आहे आणि यामुळे ही पाणी चळवळ वाढत राहावी. सर्व नागरिकांना रत्नागिरीतल्या आवाहन करतो आहोत आम्ही की आपण ह्या पाणी चळवळीमध्ये सर्व मतभेद विसरून आपण याच्यामध्ये सहभागी व्हावं आणि पाणी चळवळ यशस्वी करावी, जेणेकरून पुढची काही वर्षे ही शिवकालीन जी तळी आहेत ती शिवकालीन तळी पुन्हा एकदा जिवंत करणं गरजेचं आहे आणि म्हणून ही पाणी चळवळीला आपण प्राधान्य द्यावं. ही पाणी चळवळ जरी आज हे तळं नगरपरिषदेच्या ताब्यात जरी असलं तरी नगरपरिषदेने सुद्धा याला आर्थिक निधी दिली पाहिजे, शासनाने दिली पाहिजे. शासनाच्या गाळ काढण्याच्या कामामध्ये ही सर्व तळी त्यांनी साफ केली पाहिजेत. आणि जिल्हाधिकारी महोदयांना आम्ही अशी विनंती करतो आहोत, इरिगेशनला अशी विनंती करतो आहोत की तुम्ही याच्यामध्ये सक्रिय या कार्यक्रमाची दखल घेऊन स्वतःहून सक्रिय सहभाग द्यावा, त्याला निधी उपलब्ध करून द्यावा आणि सर्व जनतेचा पाणी प्रश्न सोडवावा.
गेल्या वर्षी पण झालं होतं आणि ह्याच्या पुढे पाण्याचं दुर्भिक्ष हे वाढतच जाणार आहे. या गोष्टी विचार करता आम्ही विचार केला की आपण पाण्यासाठी आंदोलनं करतो, प्रत्येक वेळेला आपण आंदोलनं करतो, पण नुसती आंदोलनं न करता आपण काहीतरी लोकसहभागातून लोकांसाठी आणि लोकश्रमदानातून काहीतरी करणं आवश्यक आहे. त्या दृष्टिकोनातून आम्ही सगळ्यांनी बसून एक 5-6 दिवस विचार केला आणि मग असं ठरवलं की आपल्या शहरामध्ये आजूबाजूच्या गावांमध्ये जी नैसर्गिक स्रोत आहेत किंवा पांडवकालीन तळी आहेत, विहिरी आहेत, अशा बऱ्याच आहेत. पूर्वीच्या काळी लोकांनी त्या बघून भरपूर पाणी असलेल्या विहिरी पाडलेल्या होत्या. मग त्या विहिरी आता वापरत नाही आहेत, ती तळी वापरत नाही आहेत, तर ती साफ करायला काय हरकत आहे? म्हणजे त्यानिमित्ताने लोकांना मदत पण होईल आणि नुसतं आंदोलन न करता काहीतरी आपण काम केल्याचं समाधानही आपल्याला मिळेल.
रत्नागिरी जिल्ह्यातील सर्व राम मंदिरांना 22 जानेवारी रोजीपर्यंत विद्युत रोषणाई करण्यात येणार आहे. तसेच सर्व गावातील खेड्यातील जी ग्रामदेवतेची मंदिरं आहेत त्यांना देखील विद्युत रोषणाईने सजवण्यात येणार आहे. यामध्ये शासकीय कार्यालयाचा देखील समावेश असेल, अशी माहिती पालकमंत्री उदय सामंत यांनी रत्नागिरी येथील शासकीय विश्रामगृहात झालेल्या पत्रकार परिषदेमध्ये दिली. यावेळी पत्रकार परिषदेत भारतीय जनता पार्टीचे प्रमोद जठार, शिवसेनेचे आमदार yogesh kadam, राष्ट्रवादी चिपळूणचे आमदार शेखर निकम हे देखील उपस्थित होते.
आपल्याकडे 9 शहरं आहेत, राजापूर, लांजा, रत्नागिरी, देवरुख, गुहागर, चिपळूण, दापोली, मंडणगड आणि खेड.
त्या तिन्ही 9 शहरामध्ये मोठ्या LEDवर हा लाईव्ह कार्यक्रम आपण दाखवतो आहे. हा लाईव्ह कार्यक्रम झाल्यानंतर महाप्रसादाचं आपण आयोजन केलेलं आहे. राम मंदिरांमध्ये महाप्रसादाचं आयोजन केलं आहे आणि आपल्याकडे एकूण 4663 ही आपली ग्रामदेवता आहे, त्यांची मंदिर आहे, तर त्याला विद्युत रोषणाई प्रत्येक गावांमध्ये गुढ्या उभारणं, घरामध्ये गुढ्या उभारणं. आणि मला या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून जिल्ह्यातल्या सगळ्याच रामावर प्रेम करणाऱ्या भक्तांना एक विनंती करायची आहे की हा आपल्यासाठी अतिशय ऐतिहासिक सोहळा आहे आणि म्हणून प्रत्येक घरामध्ये जर गुढी उभारली गेली तर एक आगळावेगळा कार्यक्रम रत्नागिरी जिल्ह्याच्या वतीनं त्या महाराष्ट्रामध्ये होईल आणि अशा पद्धतीचा सोहळा साजरा करणारा महाराष्ट्रातला एकमेव जिल्हा हा रत्नागिरी जिल्हा राहील. इथल्या राम मंदिरामध्ये पहाटे 5 वाजल्यापासून कार्यक्रम होणार आहेत. पहाटे 5 वाजल्यापासून शालेय विद्यार्थी, कॉलेजमधले विद्यार्थी, नागरिक, महिला, बुजुर्ग मंडळी असा त्यांनी कार्यक्रम एक अतिशय चांगला आखलेला आहे आणि 21 आणि 22 तारखेला हा कार्यक्रम होणार आहे. रत्नागिरी शहराचं ग्रामदैवत जे आहे भैरी, त्या मंदिराला देखील मोठी विद्युत रोषणाई आपण करणार आहोत.
पालघर मतदारसंघ हा शिवसेनेच्या वाट्याचा असून या ठिकाणी विद्यमान खासदार राजेंद्र गावित हे धनुष्यबाण या चिन्हावरच निवडून येतील असं याआधी खासदार श्रीकांत शिंदे यांनी सांगितलं होतं. लोकसभा निवडणुकीच्या जागा वाटपाची चर्चा असताना पुन्हा एकदा भाजपकडून पालघर मतदारसंघावरती आता दावा करण्यात आलेला आहे. पालघर लोकसभेवरती भाजपचाच खासदार निवडून येणार असं मोठं वक्तव्य केंद्रीय मंत्री narayan rane यांनी केलंय.
सुप्रीम कोर्टात हेच मुद्दे परत येणार, कशाला तुम्ही मत व्यक्त करता? आता तर फेटाळले ना त्यांनी, एवढे वकील विकील घेऊन गेले, फेटाळले. आता पुढे आम्ही पाहू ना, आम्ही समर्थ आहोत. यांनी सांगितलं ना सगळी काय आहे, पण इथे ना ह्या मतदारसंघात भाजपचाच खासदार येणार निवडून, त्याला हात करू नका, मी बघतोय. हा, मला माहिती आहे ना.
इतर कोणत्याही समाजाच्या आरक्षणाला धक्का न लावता मराठा समाजाला आरक्षण दिलं जाईल. मराठा समाजाला आरक्षण देण्याची सरकारची भूमिका असल्याची माहिती महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी दिलेली आहे. ते रत्नागिरी येथे एका कार्यक्रमादरम्यान बोलत होते.
सरकार अतिशय संवेदनशील आहे. माननीय मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेबांनी आणि अतिशय स्पष्ट सांगितलेलं आहे की मराठा समाजाला आरक्षण देण्यासाठी सरकार वचनबद्ध आहे आणि कोणाच्याही कोणत्याही दुसऱ्या आरक्षणाला धक्का न लावता किंवा कोणत्या दुसऱ्या आरक्षणामध्ये त्यांचं आरक्षण कमी न करता आपण आरक्षण देणार आहोत. आता त्यासाठी मागास आयोगाची पुनर्रचना झाली. आता एक माननीय अलाहाबाद उच्च न्यायालयाचे निवृत्त न्यायमूर्ती भोसले साहेब, न्यायमूर्ती संपतराव शिंदे साहेब, न्यायमूर्ती मला वाटतं गायकवाड साहेब, त्यांच्या 3 सदस्यांची न्यायमूर्तींची एक समिती सल्लागार म्हणून आपण नेमलेली आहे. आता नवीन मागास आयोगाचे नवीन अध्यक्ष आता आपण नेमलेले आहेत. मला वाटतं अतिशय योग्य पद्धतीने आणि गांभीर्याने सरकार पाऊल टाकतंय. खरं म्हणजे आम्ही तर मागेच अपील केलंय जरांगे पाटलांना की मोर्चा काढून हा प्रश्न संपणार आहे का? तुमची जी भूमिका आहे ती सरकारची भूमिका आहे की मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे. मग त्यांना आव्हान तर केलं आहे आम्ही आता मोर्चापासून प्रवृत्त करण्याचं सरकारने त्यांना आव्हान केलं आहे.
आज 14 जानेवारी रोजी अलिबाग येथील समुद्रकिनारी JSM महाविद्यालय येथे महायुतीतील कार्यकर्त्यांचा जिल्हास्तरीय मेळावा मोठ्या उत्साहात संपन्न झालाय. यावेळी मोठ्या संख्येने तिन्ही पक्षांचे कार्यकर्ते उपस्थित होते. सध्या लोकसभा निवडणुकीचे वारे वाहण्यास सुरुवात झालेली आहे. लोकसभा जिंकण्यासाठी महाराष्ट्र सरकारमधील महायुतीचे तिन्ही पक्ष आता निवडणुकीसाठी ॲक्शन मोडमध्ये आलेले आहेत.
आपला जिल्हा भौगोलिकदृष्ट्या मोठा आहे. मतदारसंघाच्या पुनर्रचनेनंतर मावळ लोकसभा मतदारसंघ तयार झाला. कर्जत, खालापूर, पनवेल, उरण मावळ लोकसभा मतदारसंघामध्ये हा सगळा भाग रायगड लोकसभा मतदारसंघ आहे. या पद्धतीची ताकद दाखवण्याचा प्रयत्न करूया. मी प्रदेशाध्यक्ष पुन्हा झाल्यापासून मी वारंवार बोलत आलो 45+. मगाशी रवी शेठ या ठिकाणी बोलली, कमी भाषण केलं पण त्यांनी अतिशय योग्य शब्दामध्ये शेवट केला. 45+ पुरता सीमित राहत नाही, 48 जागा जिंकण्यासाठी महायुती त्या ठिकाणी सज्ज झालेली आहे. त्या निर्धाराने आपण त्या ठिकाणी कामाला लागावं.
येणारी लोकसभा असेल, विधानसभा असेल, किंबहुना स्वायत्त संस्था निवडणूक असतील, त्यामुळे जे काय मागं घडलं बिघडलं ते विसरून जाऊन खऱ्या अर्थाने एक दिलाने हातात हात घालून आजपासून खऱ्या अर्थाने या रायगडच्या परिवर्तनामध्ये किंबहुना विकासाला गती देण्यासाठी सगळे मतभेद विसरून आपण सगळ्यांनी एकत्र येऊन खऱ्या अर्थाने लोकांना न्याय देण्याची भूमिका केली पाहिजे. या जिल्ह्यामध्ये आपल्या व्यतिरिक्त पक्ष उरलेच नाहीत असं माझं व्यक्तिमत निश्चित आहे, कारण त्यांच्यामध्ये कुठलीही क्षमता राहिलेली नाही आहे. विरोधाला विरोधक अशा पद्धतीने चर्चा नेहमीच करतात, आरोपाला प्रत्यारोप निश्चित करतात, परंतु त्यांचा कुठेही विचार करण्याची आता गरज नाही आहे. तर हा मंच खऱ्या अर्थाने या सगळ्या गोष्टीचा साक्षी आहे असं मी निश्चित सांगेन.
खरोखरच आपल्याला या देशात आणि या राज्यात जर युतीचं सरकार आणायचं असेल तर आमचं फाउंडेशन आहे ग्रामपंचायत. आमचं ग्रामपंचायत जर व्यवस्थित आल्या तर आम्ही ग्रामपंचायतीतल्या पंचायत समिती जिल्हा परिषद आणू शकतो. पंचायत समिती ग्रामपंचायत, पंचायत समिती जिल्हा परिषद आल्या तर आम्ही नगरपालिका नगरपंचायतीमध्ये ते लक्ष देऊन आणू शकतो आणि त्या आल्या तर आम्ही महानगरपालिका आणू शकतो आणि महानगरपालिका ह्या सगळ्या आल्या तर आम्ही सगळे खासदार आणू शकतो आणि सगळे आमदार पण आणू शकतो. जसे 7च्या 7 इथले आमदार आहेत आणि 2 खासदार आहेत, हे पण आपण मोठ्या संख्येने फरकाने निवडून आणू शकतो.
कोकणात विभागीय क्रीडा स्पर्धा भरवण्याची चांगली परंपरा महसूल विभागानं राखलेली आहे, असे गौरवोद्गार महसूल पशुसंवर्धन व दुग्धविकास मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी काढले आहेत. कोकण विभागीय महसूल क्रीडा व सांस्कृतिक स्पर्धा 2023-24चं उद्घाटन क्रीडा ज्योत प्रज्वलित करून आणि रंगीत फुले हवेत सोडून महसूल मंत्री विखे पाटील यांच्या हस्ते करण्यात आले.
उद्योगमंत्री तथा पालकमंत्री उदय सामंत हे उद्घाटन समारंभाचे अध्यक्ष म्हणून उपस्थित होते. यावेळी खासदार विनायक राऊत, आमदार भास्कर जाधव, महसूलचे अप्पर मुख्य सचिव डॉक्टर राजगोपाल देवरा, आयकर विभागाचे आयुक्त डॉक्टर माधवी आरेम, विभागीय आयुक्त डॉक्टर महेंद्र कल्याणकर, मुंबई उपनगरचे जिल्हाधिकारी राजेंद्र भोसले, मुंबई शहराचे जिल्हाधिकारी राजेंद्र क्षीरसागर, सिंधुदुर्गचे जिल्हाधिकारी किशोर तावडे, रत्नागिरीचे पोलीस अधीक्षक धनंजय कुलकर्णी, मुख्य कार्यकारी अधिकारी कीर्तिकिरण पुजार आदी मान्यवर यावेळेला उपस्थित होते. आंबेत प्राथमिक आरोग्य केंद्राच्या इमारतीचं काम हे मागील वर्षीच पूर्ण झालं असलं तरी या इमारतीचं उद्घाटन मात्र बाकी होते. अखेर या उद्घाटनाची वेळ ठरली असून येत्या 16 जानेवारी 2024 मंगळवारी हा उद्घाटन सोहळा रायगड लोकसभेचे खासदार सुनील तटकरे यांच्या हस्ते पार पडणार आहे. सुमारे 5 कोटीहून अधिक खर्च करून नव्याने बांधण्यात आलेल्या या इमारतीचं वैशिष्ट्य असून यामध्ये अनेक उपचार पद्धती दाखल होणार आहेत. त्यामुळे सर्वसामान्य नागरिकांना याचा चांगलाच लाभ मिळणार असल्याचं राष्ट्रवादीचे अजित गटाचे म्हसळा तालुका अध्यक्ष समीर बनकर यांनी सांगितले. यावेळी डॉक्टर गिरीश काळे, स्थानिक सरपंच अफरोजा डावरे यांसह अनेक कार्यकर्ते यावेळेला उपस्थित होते. महाराष्ट्र एज्युकेशन सोसायटी पुणे संचलित MES institute of health science Lote, तालुका खेड, जिल्हा रत्नागिरी या ठिकाणी 16 जानेवारी ते 19 जानेवारी या कालावधीमध्ये व्याख्यानमालेचं आयोजन करण्यात आलं आहे. सर्व व्याख्यानांची वेळ सकाळी 11:30 ते 1 वाजेपर्यंत आहे. MS institute of health science या घाणेकुंड लोटे, तालुका खेड, जिल्हा रत्नागिरी येथील सभागृहामध्ये ही व्याख्यानमाला आयोजित करण्यात आलेली आहे. 16 जानेवारी रोजी व्याख्यानमालेचा विषय हा विश्वगुरू भारत हा असून निलेशजी भास्कर या संदर्भात व्याख्यान देणार आहेत. तर 17 जानेवारी रोजी सार्वजनिक जीवनातील संवेदनशीलता या विषयावरती श्रीकांतजी भारतीय हे व्याख्यान देणार आहेत. तर 18 जानेवारी रोजी राम मंदिर ते रामराज्य या विषयावरती सुनील देवधर हे व्याख्यान देणार आहेत. तर 19 जानेवारी रोजी व्याख्यानमालेच्या शेवटच्या दिवशी राम जन्मभूमी आंदोलनाचा खरा इतिहास या विषयावरती माधव भंडारी या विषयावरती व्याख्यान देणार आहेत. दरम्यान 16 जानेवारी ते 19 जानेवारी या 4 दिवसांमध्ये आयोजित करण्यात आलेल्या या व्याख्यानमालेला सर्वांनी उपस्थित राहावे असे आवाहन MEM institute of health सायन्सचे संचालक डॉक्टर श्याम भाकरे यांनी केलेलं आहे. कर्ला ते चिंचखरी या भागात विस्तीर्ण स्वरूपात असलेल्या खारफुटी जंगलाची माहिती घेत आणि खारफुटी जंगलाचं संवर्धन करण्याची शपथ घेत आज आसमंत बेनवोलन्स फाउंडेशन आयोजित सागर महोत्सवाची उत्साहात सांगता झालेली आहे. या खारफुटी अभ्यास सहलीत सुमारे 100हून अधिक विद्यार्थी, अभ्यासक, संशोधक आणि पर्यटकांनी सहभाग घेतला. यात डॉक्टर विनोद धारगळकर आणि गोदरेज मँग्रोव्हचे हेमंत कारखानीस यांनी खारफुटी, खाडी किनारी दिसणारे पक्षी, जैवविविधता आदींची सुरेख माहिती देखील दिली आहे.
बघायला गेलं तुम्हाला काही लोकांना आपण जे ऑक्सिजन ब्रीथ करतो, that comes from the plant and the maximum oxygen comes from the sea.
नाही, फायटोप्लांक्टन जे म्हणतो that provide about 60% oxygen in the planet Earth. बाकीचा येतो याच्यावर येतो. म्हणजे आता तुम्हाला जर जगायचं असेल तर झाडं लावा, नाही तुम्हाला प्राणवायू जर कमी झालं तर you cannot survive in this on the planet. Survival, this is also the part of a survival. आणि दुसरी म्हणजे तुम्ही कमी करू शकता, पोल्युशन कमी करू शकता. They extract pollution, they remove the pollution from the mud by process called rhizofiltration. म्हणजे जे रूट आहेत त्याचे स्पेशल रूट्स आहेत, ते फिल्टर करतात पाणी that particular metals. ते मॅटल्स ते ओढून घेतात आणि आपल्या याच्यामध्ये स्टोअर करतात आणि मग ते leave it into the soil.
आज पेण येथील महात्मा गांधी सार्वजनिक वाचनालय येथे महात्मा गांधी वाचनालय आणि पेण पोस्ट ऑफिस यांच्या सहकार्याने व सह्याद्री प्रतिष्ठान हिंदुस्थान पेण आणि साई ब्लड बँक पनवेल यांच्या वतीने रक्तदान शिबिर आणि अपघाती विमा शिबिराचं आयोजन करण्यात आलेलं होतं. या शिबिरात पेण तालुक्यातील शेकडो रक्तदात्यांनी सहभाग घेतला होता. यावेळी साई ब्लड बँकेचे डॉक्टर निलेश पाटील, किशोर बडगुजर, संदीप पाटील, मनोज जाधव, अंजली पटेल, ऋतुजा पाटील, अमेय विश्वास तर पेण पोस्ट ऑफिसच्या पोस्टमास्टर ज्योती बावकर, नागेश डोंगरवार यावेळेला उपस्थित होते. तर हा कार्यक्रम यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी सह्याद्री प्रतिष्ठान हिंदुस्थानच्या मावळ्यांनी विशेष मेहनत घेतलेली आहे.
प्रतिष्ठानला ब्लड डोनेट आयोजित केला होता त्यांनी. ब्लड डोनेट केल्यानंतर त्यांनी मला मेडिकल इन्शुरन्सचं कार्ड दिलं आहे आणि मी त्यासाठी सह्याद्री प्रतिष्ठानचा आभारी आहे. हा एक वर्षासाठी असतो, त्याच्यानंतर त्याला रिन्यू करायचा असतो वर्षानंतर.
पेण तालुक्यातील कासू येथील शारदा विद्या मंदिरात समाजसेवक नागेश गावण यांच्या पुढाकाराने शुद्ध पिण्याच्या पाण्याच्या फिल्टरचं वाटप करण्यात आलंय. कासू येथील या शाळेतील शिक्षकांनी समाजसेवक नागेश गावण यांच्याकडे शाळेतील मुलांना जे पिण्याचे पाणी मिळते ते अशुद्ध येत असल्याची व्यथा मांडलेली होती. त्या गोष्टीचा विचार करून नागेश गावण यांनी जाणता राजा प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष चंद्रकांत फोमन यांच्याकडे तातडीने ही समस्या मांडून काही दिवसातच शुद्ध पिण्याच्या पाण्याचा फिल्टर उपलब्ध करून दिल्यानंतर आज शाळेच्या सप्ताह कार्यक्रमाच्या शुभारंभाच्या दिवशी हे फिल्टर बसवून त्याचा शुभारंभ शाळेच्या मुख्याध्यापिका, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि विद्यार्थ्यांच्या उपस्थितीत समाजसेवक नागेश गावण यांच्या हस्ते पार पडून विद्यार्थ्यांना शुद्ध पिण्याचे पाणी उपलब्ध करून देण्यात आलेलं आहे.
आपण काहीतरी 75वा सुवर्ण महोत्सव साजरा केला देशाने, पण आजपर्यंत भारत देशांमध्ये पिण्याच्या पाण्याचा प्रश्न कितीतरी अशा जिल्ह्यांमध्ये, राज्यांमध्ये आहे. आज मी इथं जाणता राजा प्रतिष्ठानात रायगड जिल्ह्यामधून रायगड जिल्हा अध्यक्ष म्हणून मी काम करत आहे आणि मला सरांनी या अशुद्ध पाण्याच्या पिण्याचा प्रश्न हा निर्माण होत आहे, यासाठी मला त्यांनी एकदा इथे बोलावून आपल्याला फिल्टरसाठी कुठे व्यवस्था होईल का, तर त्यासाठी त्यांनी माझ्याकडे शब्द टाकला होता. मी माझ्या संस्थेचे संस्थापक अध्यक्ष माननीय श्री चंद्रकांतदादा हुमन, महाराष्ट्र राज्य यांना मी या फिल्टरविषयी बोललो की विद्यार्थ्यांच्या पिण्याचा प्रश्न हा अशुद्ध पाणी असल्यामुळे आरोग्याचे प्रश्न निर्माण होत आहे आणि त्यासाठी मी शब्द देताच त्यांनी मला लगेच सांगितलं की ताबडतोब आपण एक त्यांना फिल्टर देऊ म्हणून. आणि आज स्वामी विवेकानंदांची जयंती आहे आणि या शाळेमध्ये 7 दिवस सप्ताहाचा कार्यक्रम असतो. त्या निमित्ताने आज आपण एक चांगल्या दिवशी या फिल्टरचा आज उद्घाटन केलेलं आहे आणि विद्यार्थ्यांसाठी पिण्याच्या पाण्याचा प्रश्न आपण सोडलेला आहे.
सूर्याचं मकर राशीत प्रवेश करणं या दिवसाला मकर संक्रांत म्हणून आपण ओळखतो. संक्रांतीच्या आदल्या दिवशी भोगी असते. संपूर्ण भारतभर भोगी हा सण साजरा केला जातो. फक्त या सणाला वेगवेगळ्या राज्यात वेगवेगळ्या नावानं संबोधलं जातं. आज भोगी सण आहे. या सणानिमित्त रुक्मिणी मातेला भोगी करण्यासाठी पहाटे महिलांनी मंदिरात गर्दी केली होती. आज पहाटे 3 ते 4:30 या वेळेत रुक्मिणी मातेची काकड आरती आणि नित्यपूजा संपन्न झाली. यावेळी अनेक महिला भाविक मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. 4:30 ते 5:30 या वेळेत महिलांना भोगी करण्यासाठी वेळ देण्यात आला होता. यानंतर 6:30 पासून देवीचं दर्शन सुरू झालं. भोगीनिमित्त पहाटे रुक्मिणी मातेची पूजा देखील संपन्न झाली. भोगीनिमित्त रुक्मिणी माता यांना ठेवणीतील पोशाख आणि दागिन्यांनी सजवण्यात देखील आलं होतं. सामाजिक, सांस्कृतिक, राजकीय, उद्योग, सेवाभावी क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करीत आपल्या कार्यकर्तृत्वाचा प्रभाव आणि आगळावेगळा ठसा उमटवणाऱ्या समाजसेविका माधवी जोशी यांना पाचाड रायगडच्या पुण्यभूमीत ताराराणी ब्रिगेडच्या प्रदेशाध्यक्ष शिवमती वंदनाताई मोरे आणि अन्य पदाधिकारी यांच्या उपस्थितीत माँसाहेब जिजाऊंच्या नावे पुरस्कार देऊन गौरवण्यात आले. याचवेळी अन्य महिला भगिनींचा देखील यथोचित यावेळेला सन्मान करण्यात आलाय.
या ठिकाणी माधवी ताई जोशी यांना आम्ही जिजाऊ पुरस्काराने सन्मानित केलेला आहे. कारण मासाहेब जिजाऊ यांच्या आदर्श विचारधारा आणि संकल्पना मनामध्ये ठेवून सावित्रीमाई फुले आणि जिजाऊंच्या विचारधारेवर आज त्या तळागाळातील ग्राम खेड्यांमध्ये त्या जाऊन महिलांसाठी काम करताना आम्हाला दिसत आहेत. तर त्यांच्या ह्या कार्याची दखल घेऊन माधवीताई जोशी यांना आज आम्ही जिजाऊ पुरस्काराने सन्मानित केलेलं आहे.
सर्वप्रथम मी नमस्कार करेन आपल्या आईसाहेब आहेत त्यांना. त्यांचं जे काम आहे ते खूप मोठं आहे आणि तो पुरस्कार मला आज ताराराणी ब्रिगेडतर्फे मिळत आहे. खूप आनंद होत आहे आणि असेच पुढे पुरस्कार मिळावेत आणि त्यांनी जी माझ्या कामाची दखल घेतलेली आहे ते बघून त्यांनी मला हा पुरस्कार दिलेला आहे. तर नक्कीच मी प्रयत्न करेन की इथून पुढे माझ्याकडून चांगलं काम नेहमीच व्हावं, गरीब लोक जे गरजू आहेत त्यांची सेवा व्हावी.
एवढंच सांगेन.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे महाराष्ट्र राज्य सरचिटणीस तथा माजी नगराध्यक्ष ॲडव्होकेट वैभव खेडेकर यांनी मकर संक्रांतीच्या पूर्वसंध्येला अखंड भारतवर्षामध्ये प्रसिद्ध असलेले प्रसिद्ध शिवतांडव आणि हिंदू धर्म प्रसारक कालीचरण महाराज यांच्या पुणे येथील मठात जाऊन आशीर्वाद घेतले आणि त्यांना कोकणात येण्यासाठी निमंत्रित देखील केले. यावेळेला त्यांच्या समवेत पक्षाचे मुख्य प्रवक्ते प्रकाश महाजन, जिल्हा सचिव संतोष नलावडे, पोलादपूर तालुकाध्यक्ष दर्पण दरेकर, रोशन शिंदे, राकेश सलागरे, सचिन हेरावडे, प्रदीप भोसले आदी मान्यवर उपस्थित होते. गोवा येथे नुकत्याच पार पडलेल्या kung fu karate martial art champion राज्यस्तरीय ट्रॉफी स्पर्धेत sindhudurg जिल्ह्याचे सुपुत्र संदीप सत्यवान आकेरकर यांनी स्पर्धेच्या सलग तिसऱ्या वर्षी सुवर्णपदक पटकावले. संदीप आकेरकर हे कुडाळ तालुक्यातील पिंगुळी उत्कर्षनगर येथील रहिवासी आहेत. संदीप आकेरकर यांनी प्राप्त केलेल्या यशाबद्दल भारतमाता मित्रमंडळ उत्कर्षनगर पिंगुळी यांच्यातर्फे सत्कार सोहळ्याचं आयोजन मंडळाच्या मुख्य कार्यालयात करण्यात आलं होतं.
गोव्यात ज्या कराटेची स्पर्धा म्हणतात, कराटे, कुंफू, म्हणजे मी खेळतो ते कुंफू. म्हणजे त्या कुंफूमध्ये सगळे हत्यारं यूज करायला भेटतात, म्हणजे नंग चाकू, चाकू, तलवार, दांडपट्टा, स्टिक बी सगळे असं. कराटे फक्त हाताचे आणि पायाचेच मुवमेंट हे होतं. त्याच्यामध्ये ते फाईट होते, बॉक्सिंगची फाईट होते, बॉक्सिंग आणि किक्स याच्यावर आम्ही प्रॅक्टिस करतो कंटिन्यू. आणि त्याच्यानंतर 3 वर्ष कंटिन्यू ट्रॉफी जिंकलो आहे गोल्ड मेडलची. आताची मुलं काय करतात, कॉम्प्युटर, मोबाईल, ग्राउंडातले गेम खेळत नाही. आणि मला पहिल्यापासून ग्राउंडातले गेम खेळण्याची भरपूर आवड आहे, पहिलं म्हणजे शाळेत असल्यापासून. आणि ह्याच्यावर कसं होतं, डिफेंडर म्हणजे स्वतःचं संरक्षण, घरातल्या फॅमिलीचं संरक्षण. आता फक्त खूप फायटिंग केले म्हणून होत नाही, त्यामुळे संरक्षण आपलं कसं करायला, कोणी आता 4 जण आले तर त्यांच्यावर अटॅक केल्यानंतर काय होऊ शकतं, ते शिक्षण आम्हालाच भेटतं त्याच्यात. त्याच्यामुळे त्या सगळ्या गोष्टी होतात. त्यामुळे मी कसा आता चालतो, आता बाबा 4 जण आले तरी मला काय प्रॉब्लेम होत नाही, कारण मला अटॅक करण्याची ताकद आहे त्याच्यात, किती बळ हे असलं तरी. त्याच्यामुळे आम्हाला ते शिक्षण देतात सर.
SBC cricket academy आयोजित रमेश पाटील T20 स्पर्धा 2024च्या अंतिम सामन्यात रोहित काळे यांच्या फायटर्स क्रिकेट अकॅडमी माणगाव संघाचा नयन शिंदे क्रिकेट अकॅडमीवरती उत्कृष्ट कामगिरी करत विजय मिळवलाय. 3 सामन्यात 54च्या सरासरींनी सर्वाधिक 109 धावा घेत 3 बळी मिळवत फायटर क्रिकेट अकॅडमी माणगावचा लकी कर्देकर या मालिकावीर ठरलाय. तसेच 3 सामन्यात 9 बळी घेत फायटर क्रिकेट अकॅडमीचा माणगावचा तेजस मोहिते हा उत्कृष्ट गोलंदाज ठरलाय. अंतिम सामना हा अटीतटीचा झाला असून फायटर क्रिकेट अकॅडमी माणगाव यांनी एकाग्रता न ढळून देता अंतिम बॉलवरती विजय संपादन केले. याचं सगळं श्रेय फायटर क्रिकेट अकॅडमीचे कोच रोहित काळे यांनी आपल्या खेळाडूंना दिलेलं आहे. आता वेळ झाला इथंच थांबण्याची, मात्र तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत राहा फक्त माझे कोकण.